उत्पत्ती एकादशी व्रतकथा. उत्पत्ती एकादशी हा कार्तिक शुद्ध पक्षातील एकादशीला पाळला जातो. या व्रताला हरिप्रिया किंवा देवोत्थान एकादशी असेही म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार या व्रताचे महत्त्व मोठे असून हे व्रत सर्व पापांचा नाश करणारे मानले गेले आहे. उत्पत्ती एकादशीचा उल्लेख विष्णू पुराण आणि पद्मपुराणात सापडतो. उत्पत्ती एकादशीची कथा. पुराण काळात राक्षस मुरासुराने मोठ्या प्रमाणात अत्याचार सुरू केले होते. त्याने सर्व देवतांना पराभूत करून स्वर्गावर अधिकार केला. त्याच्या अत्याचारांमुळे त्रस्त झालेल्या देवतांनी भगवान विष्णूंना विनंती केली. भगवान विष्णूंनी मूर दैत्याशी युद्ध करण्याचा निर्णय घेतला. मूर दैत्य आणि भगवान विष्णू यांच्यात वर्षानुवर्षे घनघोर युद्ध सुरू राहिले. शेवटी भगवान विष्णूंना विश्रांती घेण्यासाठी बद्रिकाश्रमातील एका गुहेत जावे लागले. मूर दैत्याला वाटले की भगवान विष्णूंना झोपेत असताना मारणे सोपे होईल, म्हणून तो त्या गुहेत पोहोचला. तेव्हा त्या गुहेतून एक तेजस्वी स्त्री प्रगट झाली. त्या स्त्रीने मूर दैत्याचा संहार केला. भगवान विष्णू जागे झाल्यावर त्यांनी विचारले, तू कोण आहेस? त्या स्त्रीने उत्तर दिले, मी तुमची शक्ती आहे आणि तुमच्या आदेशावर येथे प्रकट झाली आहे. भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुझ्या पराक्रमामुळे मी खूप आनंदी आहे. आजपासून तुला एकादशी या नावाने ओळखले जाईल. जो कोणी व्रत पाळेल त्याची सर्व पापे नष्ट होतील आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होईल. दशमीच्या दिवशी म्हणजेच व्रताच्या आदल्या दिवशी सात्विक भोजन करावे आणि मन शुद्ध ठेवावे. एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून व्रताचा संकल्प करावा. भगवान विष्णूंचे पूजन करावे. त्यांना तुळशी, फळे आणि मिठाई अर्पण करावी. दिवसभर उपवास करावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. रात्री जागरण करून भजन कीर्तन करावे. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणाला भोजन घालावे आणि त्यानंतर व्रताचे पारणे करावे. उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो आणि भक्ताला मोक्षाची प्राप्ती होते. हा दिवस एकादशी व्रताचा आरंभ मानला जातो, म्हणून याला व्रतांची जननी असेही म्हणतात. जे भक्त हे व्रत श्रद्धेने आणि भक्तीने करतात त्यांना भगवान विष्णूंचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांचे जीवन पवित्र होते.